पितृपक्षाच्या पंधरा दिवसात आवर्जून पाळा हे आठ नियम. पितृपक्षामध्ये पंधरा दिवसामध्ये आपल्याला काही नियम पाळायचे आहेत. पितृपक्षामध्ये काही गोष्टी खरेदी करण्याला खूपच महत्त्व असतं. यासोबतच पितृपक्षामध्ये जर काही गोष्टी आपण खरेदी केल्या तर त्याचा वाईट परिणाम आपल्या आयुष्यावर होतो. मग आपल्याला दुःख, अडचणी, संकट यांना सामोरं जावं लागतं. म्हणून पितृपक्षाचे नियम काय आहेत, कुठल्या गोष्टींची काळजी आपल्याला घ्यायची आहे, कुठल्या चुका आपल्याला हातातून होऊ नये, ही सगळी अतिशय महत्त्वाची माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. बघा, पितृपक्ष हा काळ अतिशय महत्त्वाचा आहे आणि गणपती बाप्पा आता संपले की लगेच दुसऱ्या दिवशी पितृपक्ष सुरू होत असतो. आपल्याला महाराष्ट्रामध्ये पितृपक्ष, पितृ पंधरवाड्याला खूपच महत्त्व आहे. पितृपक्षामध्ये खूप गोष्टी करणं हे निषेध मानलं जातं, म्हणजे त्या करू नये असं म्हटलं जातं. यासोबतच काही गोष्टींची आपल्याला काळजी घ्यायची आहे, काही गोष्टी आपल्याला आवर्जून करायच्या असतात पितृपक्षाच्या. तर या काळामध्ये आपल्याला आपल्या पूर्वजनाचं स्मरण करायचं असतं. पूर्वजनाच्या आत्म्याला शांती मिळावी म्हणून वेगवेगळे विधी, श्राद्ध, तिथी अमुक एक तिथीला केले जातात. पितृ पूर्वजनाच्या आत्म्याच्या शांतीसाठी हे पंधरा दिवस खूप विशेष मानले जातात आणि म्हणून याला पितृपक्षसुद्धा म्हणतात. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. पितृपक्षामध्ये पितृ हे या पृथ्वी तलावर कावळ्याच्या स्वरूपामध्ये किंवा इतर कुठल्या प्राण्यांच्या स्वरूपामध्ये कुठल्या ना कुठल्या रूपामध्ये ते आपल्यापर्यंत येत असतात. म्हणून या पंधरा दिवसामध्ये आपल्याला काही नियमाचं पालन करायचं आहे, काही चूक होणार नाही या ना नाही याची काळजी घ्यायची आहे. तुम्ही खूप देव देव करतात, पण जर तुम्ही पितरांचं स्मरण करणं, पितरांची पूजापाठ करणं विसरत असाल तर त्या देवपूजेचा काहीच अर्थ राहत नाही. म्हणून लक्षात ठेवा, वर्षभर आपण पितरांची सेवा खरंच नाही का करत? मी दर अमावस्याला, पौर्णिमेला, तिथीला तुम्हाला सांगत असते की पितरांना आपल्याला या ठिकाणी दिवा लावायचा असतो. पितरांसाठी पिव पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावतो वगैरे. अमुक एक तिथीला आपल्याला पितरांचं स्मरण करायचं असतं, कारण पित्र त्यांच्यामुळे आज आपण आहोत. कळालं? म्हणून ते नसते तर आपण आज काही नसतो. म्हणून आपल्याला त्यांचं स्मरण करायचं असतं आणि आपल्याला त्यांना आठवण करून द्यायची असते की तुम्ही आमच्यासाठी जे काही केलं आहे त्यांचे आम्हाला उपकार आहेत. म्हणून आपल्याला त्यांची आठवण करायची असते. त्यांचे उपकार फेडण्यासाठी आपल्याला काही गोष्टी करायच्या असतात.
आणि जसं जर आपण केलं तरच ते आपल्यावर खुश होत असतात, आपल्यावर प्रसन्न होतात आणि मग आपल्या आयुष्यामध्ये अडचण येत नाही. तुमच्या घरामध्ये सतत भांडण कटकटी होत असतील, मुलं अभ्यासात हुशार नसतील, अजिबात हट्टीपणा चिडचिडपणा ते खूप करत असतील, अजिबातच ऐकत नसतील, घरामध्ये कुठल्याही ज्या सर्वसामान्य चुका नेहमी होत असतात तर त्यांच्या मागे पितृदोष हे सगळ्यात मोठं कारण असतं. बघा, आपल्याला सगळ्या सर्वसामान्य सामान्य माणसांना इच्छा असते की आपले जे पूर्वजन आहेत, आपले जे होऊन गेलेले आहेत त्यांच्या प्रॉपर्टीचा हिस्सा मिळावा असं आपल्याला वाटत असतं. तर जसं आपण त्यांच्या प्रॉपर्टीचे हिस्सेदार असतो त्याचप्रमाणे आपल्या पितरांनी जे काही आधी चुका केलेल्या आहेत, जे काही त्यांनी दोष पाप केलेले आहेत त्यांचेसुद्धा त्या दोषाचे सुद्धा आपण कुठे ना कुठे ते दोष आपल्यालासुद्धा लागलेला असतो. त्या दोषाचे सुद्धा आपण कुठेतरी धारक झालेला असतो. म्हणून ते घालवण्यासाठी त्यालाच पितृदोष म्हणतात. आपल्याला काय वाटतं की आपण पण पूर्वजन्मामध्ये काही पाप केलेले असतील ते तर झालं, पण आपल्या पितरांचे जे काही दोष वगैरे असतात, पाप त्यांच्याकडून झालेले असतात, तर ते दोष आपल्याला लागलेले असतात. म्हणून ते घालवण्यासाठी आपल्याला पितृपक्षामध्ये काही गोष्टींची काळजी घ्यायची असते. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. तर सगळ्यात पहिले म्हणजे काही वस्तू खरेदी करणं या काळामध्ये हिताचं मानलं जात नाही. दुसरीकडे काही वस्तू खरेदी करणं अतिशय भाग्याचं ठरू शकतं. तर पितरांच्या शांतीसाठी, त्यांच्या मोक्षासाठी तुम्ही या पितृ पंधरवाड्यामध्ये तुम्हाला गाईला, कुत्र्याला, कावळ्याला, तुम्हाला जे पण काही मुके जनावर आहेत त्यांना तुम्हाला खायला द्यायचं आहे. आता गाईला तर गोठ्यात जाऊन आपण खाऊ घालू शकतो, कुत्रे तर आपल्याला भरपूर दिसतात. त्यानंतर तुम्ही बघा, मुंग्यांसाठी तुम्ही कोपऱ्यामध्ये साखर ठेवा, पीठ ठेवा. जे काही प्राणी असतील, जे काही तुम्हाला दिसतील दारात आले तर त्यांना अजिबात हिसकावून लावू नका. त्यांना काहीतरी तुमच्या घरामध्ये जे असते ते तुम्ही खायला द्या. त्यानंतर बघा, पितृपक्षामध्ये या काळामध्ये तुम्हाला दान करायचं आहे. दानाला खूप महत्त्व आहे. म्हणजे तुमच्या यशाशक्तीने तुम्ही अन्नदान, वस्त्रदान काही दान करा, पण गरजूंना तुम्ही नक्की दान करा. दानामुळे आपले पित्र खूप प्रसन्न होतात असतात. पितरांचे स्मरण करून तुम्हाला कुठलीही पण वस्तू दान करायची आहे. तसंच या काळामध्ये बघा, तुम्ही लक्षात ठेवा, पितृपक्षामध्ये तुम्हाला शुभ कार्य करायचं नाही. म्हणजे बघा, लग्न, त्यानंतर मूंज मुंडन, त्यानंतर घराचं काही घरभरणी, वास्तुशांती वगैरे जे आपण शुभ कार्य म्हणतो ते या काळामध्ये करायचं नाही. ते करणं अशुभ मानलं जातं. तुम्ही बघा काय करू शकतात तर तुम्ही नवीन व्यवसायासाठी सुरुवात करू शकतात. पितृपक्षामध्ये तुम्ही नवीन घर, फ्लॉट, नवीन कार वगैरे या गोष्टी खरेदी करू शकतात, कारण खरेदी केल्यामुळे आपले जे पूर्वजन आहेत ते आपल्यावर प्रगती प्रसन्न होतात. तर त्यामुळे वस्तू तुम्ही खरेदी करू शकतात, पण नवीन कपडे किंवा कारण या काळामध्ये आपण वस्त्रदान करत असतो, नवीन कपडे वगैरे घेणे या काळामध्ये अशुभ मानलं जातं किंवा शुभ कार्य जे मी तुम्हाला सांगितल्यावर लग्न वगैरे अशा शुभ गोष्टी आपल्याला करायच्या नाही. या पितृपक्षामध्ये कांदा लसूण शक्यतो खाल्ला जात नाही, पण हा नियम काही लोक पाळतात, काही पाळत नाही. पण त्यातल्या त्यात मांसाहार तर अजिबात करू नये. बघा, हा काळ अत्यंत आपल्याला पितरांचा असतो. तुम्ही असं समजतात की या पंधरवाड्यामध्ये पितृपक्षात पृथ्वीतलावर येऊ स्थिरावतात, जसे की गणपती बाप्पा येतात तसेच पितृ येतात, म्हणून त्यांच्या स्मरणासाठी हा काळ आपण राखून ठेवायचा आहे. बघा, मांसाहार करू नये, कुठल्याही प्रकारचे व्यसनपणा वगैरे करू नये, खोटं बोलू नये. पितृपक्षांचा काळ हा आपल्या पूर्वजांना स्मरण करण्याचा आहे, जेणेकरून त्यांच्या आत्म्याला शांती मिळाली पाहिजे, तरच ते आपल्याला आनंद हो देऊ शकतात. आणि त्यांच्या मोक्षासाठी, त्यांच्या शांतीसाठी आपण बरीच कामं करत असतो, त्यांच्या प्रसन्नतेसाठी आपण दान ध्यान वगैरे करत असतो. हा जो पंधरवाड्याचा काळ आहे ना, तो पितृपक्षांचा, तो फक्त आणि फक्त पितरांचा आहे. फक्त आणि फक्त पितरांची आठवण करायची, त्यांच्या आत्म्याला शांती मिळावी म्हणून विविध प्रकारचे विधी, तिथी, श्राद्ध असे कार्यक्रम या काळामध्ये केले जातात. बघा, श्राद्धमध्ये श्राद्ध विधी तर असतातच, पण आपण खूप गोष्टी श्राद्धामध्ये करतो. यामध्ये गाईला गूळ, गाईला पोळी, गाईला गवत घालणं, कुत्र्याला अन्नदान करणं, आपल्या इतर काही लोकांना अन्नदान करणं. यासोबतच आणखीन एक गोष्ट मी तुम्हाला सांगू इच्छिते की पितृपक्षाच्या या काळामध्ये झाडांची फांदी तोडणं, कापणं हा देखील महत्त्वाचा नियम आहे, जो आपल्याला लक्षात ठेवायचा आहे. कारण या काळामध्ये कोणत्याही प्रकारे तुम्ही जर झाडं तोडलीत, फांदी कापलीत तर तुमच्या आयुष्यातून पैशाचा झरा सुकून जाईल असं पितृपुराणामध्ये सांगण्यात आलेलं आहे. तर बघा, हे होते पितृ पंधरवाड्याचे नियम. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.